राव हरी हातानच गमविल ना. सात बारा कोरी झाली कळना कस. बऱ्याच जणांचा सातबारा कोरा झालाय.
हा,
गुंटाही नावावर राहिला नाही. वागणं चांगलं नसलं की बरोबर सातबारा कोरा होते. सात बारा कोरी झाली कळना कस. असं कसं केलं भान लागलंय पिस. असं कसं केलं भान लागलंय पिस. असं कसं केलं अरे रे,
असं कसं गेलं भान लागलंय पिस. असं कसं गेलं भान लागलंय पिस. असं कसं गेलं भान
अरे रे हे, असं कसं गेलं भान लागलंय पिस. असं कसं गेलं भान लागलंय पिस. असं कसं गेलं,
असं कसं गेलं भान लागलंय पिस. असं कसं गेलं भान लागलंय पिस.
सातबारा म्हणले ना कोणता की वाटेल तू तुम्हाला आणखी.
हा
अल्प आयुष्य मानव देह शतगणिले ते आकरात भाय. त्यामध्ये बाळक पिडा रोग क्षय भजनासी उरले ते काय पाहेगा. राम राम स्मरा अधिक. आमचा जर सातबारा कोरा होऊ द्यायचा नसेल तर आम्हाला त्या भगवंताच्या नावाचं नाम स्मरण करावं लागतं, तरच सातबारा आमचा टिकून राहते. उग सातबारा सातबारा कोरा झालाय म्हणजे काय होय की माणसाला आणखी खरंच कोरा, खरंच बऱ्याच जणांचा कोरा झालाय म्हणून आमचे दाजी आदरणीय संतोष माचनवाड यांच्याकडून दोनशे रुपयाची नोट.
हा
किती होत पुरे होत
आता चालेल.
होत की पुरे? सांगा की, खोलून सांगा की, बक्कळ आणल्या की तुम्हाला म्हणाल नाही झालाय कोरा म्हणून सांगा किती होत. एकावन्न रुपयाची भेट पाठवलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने मनापासून आभारी आहे, धन्यवाद. असं कसं वेड झाल्या तुम्ही बिना कामी, डोळे असून होता आंधळे उगना दानी.
कस वेड झाल्या तुम्ही बिन डोळे असून होता आंधळे उघडा गाळी. आम्ही डोळे असून कसे आंधळे झाले? आम्हाला जे खरं आहे ते खोटं भासालय आणि जे खोटं आहे ते खरं भासालय. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, विषय विषाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, आणि कडू विषय तो गोडू जिवेसी झाला.
जीवाच
आम्हाला जे कडू आहे ते गोड लागालय. का लागालय? आम्ही डोळे असून आमची आंधळ्यागत गत झाली. म्हणून
कळून सर
कळून सार उगाच जाता तुम्ही आड
आग्या बोंड
आग्या बोंड घेता जवळी तुळस टाकोरे.
ए पोरा
एकदा काय झालं, अकबर आणि बिरबल अकबराला शिकारीला जायचं होतं आणि जाताना बिरबलाला सोबत घेऊन जायचं होतं. बिरबल फार मोठा भक्त होता आणि बिरबल काय करायचं, दररोज उठलं की आपली स्नान संध्या झाली की तुळशीची पूजा करायचा, तुळशीची पूजा करायचा. अकबराला गडबड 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 जायचं होतं शिकारीला. सकाळी सकाळी अकबर बिरबलाच्या घरला गेले. अकबर बिरबलाच्या घरला गेले, हे बिरबल तुळशीच्या पूजेमध्ये मग्न होते. अकबराला वाटलं आपल्याला आता उशीर व्हालाय, आपल्याला उशीर व्हालाय, आपल्याला उशीर व्हालाय गडे, म्हणून हे जाग्यावरच आप- तळमळ तळमळ करायले, बक्कळ आता खायले, पण करते का नाही इलाज आहे. अकबराने बिरबलाला म्हणलं, काय होय बिरबल म्हणलं, काय नाही म्हणला, पूजा करालो म्हणला. हे कोण होय तुमची म्हणला, हे तुलसी हमारी माँ है म्हणलं ते बिरबल. अकबराला राग आला.